काय माहिती कारभारी.
नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे दहा फेब्रुवारी, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा स्पेशल शेतकरी गाय बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, ग- चाळीसगाव गाय बाजाराचे दोन व्हिडिओ होतील. आज स्पेशल शेतकऱ्यांचा तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे आणि एक स्पेशल व्यापाऱ्यांचा स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा बाजार मित्रांनो दर शनिवारी भरतो. इथं तुम्हाला भरपूर प्रमाणावर शेतकऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील. खूप मोठा बाजार आहे गाईचा. काका, गायची काय किंमत आहे?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये का? किती दूध येईल?
तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर दूध आहे. तर मित्रांनो, गायची पंचवीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. तीन तीन लिटर दूध चालू आहे. कुठले आपण?
हिरापूर.
हिरापूरचे का? नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस चोवीस त्र्याण्णव.
हम्म? चालेल. ही फायनल किंमत आहे का थोडंफार होईल व्यवहारामध्ये? बरं बरं, चालेल. दोन होते का?
सोड ना. थांबा थांबा
हो हो.
म्हणे काय आणली होती बरं काय.
हे किती दिवसाच्या कच्च्या या?
ही वीस दिवसाची कच्ची होती, ती लावण आहे सात महिन्याची.
ती सात महिन्याची लावण आहे का? काय तिला काही दूध वगैरे आहे का नाही?
पोस्टेल प्युअर. हा, तिला दूध आहे आठ लिटर.
किती? आठ लिटर दूध पण आहे का आणि सात महिन्याची लावण पण आहे. तर मित्रांनो, गावाची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. आठ लिटर तिला दूध पण आहे आणि सात महिन्याची लागण आहे मित्रांनो, बघू शकता. तिची किती सांगायची किंमत?
तिचे सांगायचे एकावन्न हजार रुपये.
एकावन्न हजार रुपये का? आणि हिची?
ही दिली.
ही दिली का? ही काय भावाने दिली?
ही अठ्ठेचाळीस ला गेली.
अठ्ठेचाळीसला दिलेली का?
वीस दिवसाची कच्ची.
ही वीस दिवसाची कच्ची आहे. बरं,
बबल्या बोजू शेते.
ही किती वेताची दिली?
ही तिसऱ्या चौथ्या मध्ये.
तिसऱ्या चौथ्यामध्ये आहे का? बरं, आपला नाव नंबर सांगा भाऊ.
स्वप्नील धनराज रावते, पातोंडा, ऐंशी ऐंशी एकोणपन्नास डबल झिरो पंधरा.
हं? चालेल चालेल. तर मित्रांनो, आपले पातोंड्याचे व्यापारी, त्यांच्याकडे तुम्हाला अशाच क्वालिटीच्या गाई पाहायला भेटतील. गायची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो. सात महिन्याची लावण आहे. काय किंमत आहे भाऊ गायची? पंचेचाळीस हजार रुपये का? तर मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे गायची.
देऊन दिले.
किती दूध आहे भाऊ? चार चार लिटर आहे का? कुठले आपण? कुठले कुठले? नगर देवड्याची आहे का? ही पण आपली का? काय हिची सांगायची किंमत? हिचे पंचेचाळीस आहे का? ही पण जाणलेली ना तिची का? बरं. किती वेताची ही? वेत वेत
दोन्ही त्यांच्या नऊ लिटर दूध.
दोघी टायमाच्या नऊ लिटर आहे. किती जॉब पहिल्यामध्ये आहे का? चार दात वासरी आहे का? हो, नंबर आहे का तुमचा?
मग नंबर सत्याहत्तर वीस त्र्याऐंशी तेहतीस सोळा.
बोला बरं. बरं, काय आपला व्यापार आहे का?
हा, व्यापार आहे.
बरं बरं.
पहिला रूम का तुम्हाला काय भाव नाही का का नाही तुम्ही?
भाऊ, पहिल्यामध्ये काही?
पहिल्या रूम मध्ये
पहिल्यामध्ये आहे का?
दोनच दात, दोन हा
फक्त दोन दाती का? अरे वा.
दोनच दात. ही चार दात,
ही चार दात आहे का?
फोटो आहे फोटो बाजारचा नाक.
तर मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या कालवडी बघू शकता तुम्ही, क्वालिटी वगैरे.
एकदम गरीब, एकदम शरीफ,
अरे वा.
एकदम गरीब.
किती दिवस बाकी भाऊ?
ही आठ चार दिवस गेले दादा.
आठ चार दिवस गेल का?
तुम्ही उतराव का? पण गरीब एकदम, पण गरीब,
अरे वा.
एकदम गरीब.
हो, सांगायची काय किंमत आहे यांच्या?
तिचे सांगायचे पंच्याण्णव आहे, पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हिचे पंच हम्म.
पंच्याहत्तर शहात्तर पर्यंत मागणी चालू आहे तिला.
असं आहे का? अरे वा.
हिची सांगायची ऐंशी आहे, पण व्यवहारात कमी जास्त करून विकून टाकू चांगले गिऱ्हाईक आल्यावर.
सांगायचे ऐंशी. असं आहे का?
आपण बाजारात चार आणल्या होत्या, हे दादा त्यांना करमाडवाल्यांना त्र्याऐंशीच्या भावच्या दोन दिल्या आपण.
या बाबा इकडे या.
दोन दिलेले आहे का?
हा रोख व्यवहार झाला, दोन दिल्या.
बर बरं बरं.
सकाळी सकाळी विकून गेले. आपण टोटली आपल्याला सात गाई आणल्या होत्या, पाच गाई घरी विकल्या गेल्या.
हो हो.
धर्मराज राजाराम पाटील, करमाड.
गाव आपलं काय? गाव काय भावाने घेतले तुम्ही?
या का त्र्याऐंशी त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी त्र्याऐंशी का?
आणि रोख व्यवहार झाला दादा, त्यांनी रोख पैसे दिले, एक रुपये उधार नाही, काही नाही, काही नाही.
बरं. आप भाऊ, आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव प्रवीण राजपूत, गाव बहुर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चौसष्ट अठरा चौवेचाळीस.
आपल्याकडे अशाच क्वालिटीच्या भेटते.
हा, ज्यांना अशा क्वालिटीच्या गाई घ्यायच्या असतील त्यांनी गुरुवारी मिळून बाहेर यायचं, आपल्याला कॉल करायचा. दर हप्त्याला आपल्याकडे सात आठ गाई असतात.
बरं बरं.
घरी चार पाच विकले जातात.
असं आहे का?
आता इथे सकाळी चार आणलेल्या त्यात दोन विकल्या गेल्या झाल्या त्यांना दोन राहिलेल्या आहे.
आपली कुठली खरेदी असते आपली?
आपली उरी कांचन एरियातली आहे, खेड्यापाड्यावरची.
असं आहे का?
क्वालिटीच्या गाई एकदम पण, कारण आता पा दोनच दात बच्चे तरी खाली पा, तर एकदम शरीफ.
हो ना हो ना हो ना.
ओरिजिनल ब्रीडच्या गाई आपल्या.
चालेल, बोला.
ही पण एकदम गरीब, कधी बसा. आणि दोन्ही कारवडींचे चारही साईड चार ठिकाणी चिपकलेले नाही, काही नाही.
हो ना, हो ना, एकदम दिसायला एकदम मला.
एकदम क्वालिटी आपली बाजारात नंबर क्वालिटी.
तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण बाजारात अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार नाही. तर तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई घ्यायच्या असेल तर भाऊशी संपर्क करा. काका, गायची काय किंमत आहे? हिची किती किंमत आहे गायची?
हिची पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये का? काय दिले तिने? वासरी काही? वासरी. कुठले आपण? कुठले? नंबर आहे का काका तुमचा? बोला बरं.
पंच्याण्णव अकरा
पंच्याण्णव अकरा
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी
बेचाळीस चाळीस.
बेचाळीस चाळीस. हिचे फायनल किती होतील काका?
फायनल पंचवीस पर्यंत सोडून.
पंचवीसपर्यंत सोडून देऊ का? बरं, चला. मित्रांनो, चाळीसगावचा जो गाय बाजार आहे ना, खूप मोठा बाजार आहे. इथं असं आहे, बाजारामध्ये ओळखला जात नाही कोण व्यापारी कोण शेतकरी आहे. तो आपले काय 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 किंमत वगैरे गायची?
हा. तिचे पंच्याहत्तर हजार सांगा.
पंच्याहत्तर आहे का? किती लिटर दूध आहे?
तिला सहा
सहा सहा लिटर दूध आहे का? कुठले तुम्ही?
खर्च.
कर्जई का? किती दिवस झाले जाण्याला?
तिला तीन महिने.
तीन महिने झाले का? नंबर आहे का तुमचा?
हा, एक्क्याण्णव पंचेचाळीस सदोतीस अठ्ठावीस ब्याण्णव.
बोला बरं. हम्म? चालेल.
दोन आहे आपले.
कोणती आहे अजून? ही पण आपली का? हिची किती सांगायची?
तिचे पंचेचाळीस हजार रुपये.
हिला पण दूध आहे का?
हा, सहा सहा.
किती? सहा सहा लिटर आहे का?
बारा.
लाग लागण आहे का काही?
हा, लागेल आहे.
किती महिन्याची?
तीन महिने.
तीन महिन्याची. तर मित्रांनो, तीन महिन्याची लागण पण आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर गाई घ्यायची असतील तर तुम्ही येऊ शकता बिनधास्त. शनिवारी हा बाजार भरतो. इथं तुम्हाला प्रत्येक रेंजची गाई पाहायला भेटेल. वीस लिटर, वीस हजार रुपये, तीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, एक लाखपर्यंत किमतीची तुम्हाला इथं चांगल्या क्वालिटीच्या गाई पाहायला भेटेल मित्रांनो. इथं तुम्हाला चांगल्या क्वालिटीची मित्रांनो सत्तर पंच्याहत्तर हजारमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीची गाई भेटेल मित्रांनो.
जाय, आम्ही चाललो ते पैसा जाय.
तर मित्रांनो, बाजारात भरपूर गाई असतात, प्रत्येक गाईची आपल्याला किंमत विचारता येत नाही, तर त्यामुळे तुम्हाला एक अंदाज तुम्हाला एक बाजार दाखवून देतो. आणि स्पेशल व्यापाऱ्यांचा पण आपण गाईंचा व्हिडिओ बनवलेला आहे. इथून हा बाजार आहे मित्रांनो, गाईंचा बाजार, इथून बाजार आहे. तर ती गाडी दिसते मित्रांनो, असा बाजार भरलेला असतो गाईंचा, खूप मोठा बाजार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.